तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख पंचवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. तर आज तुमच्यासाठी एक खास खबर घेऊन आलेला आहे आणि कापूस बाजारभाव जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर न नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जावा आणि बेल आयकन पण पण नक्की क्लिक करा. तर चला आपण जाणून घेऊया कापूस बाजारभाव. तर आपली पहिली बाजार समिती आहे भद्रावती येथे बारा क्विंटलच्या अवगुण सहा हजार भाव भेटला. किनवट येथे वीस क्विंटलच्या अवगुण सहा हजार रुपये भाव भेटला. भद्रावती येथे सदुसष्ट क्विंटलची सदुसष्ट क्विंटलची आवक होऊन सात हजार भाव भेटला. वरोरा येथे दोनशे साठ क्विंटलची आवक होऊन सात हजार शंभर भाव भेटला. सावनेर येथे पाचशे क्विंटलची आवक होऊन सहा हजार पाचशे भाव भेटला. बीड येथे सात हजार दोनशे. परभणी येथे पस्तीस क्विंटलची आवक होऊन आठ हजार एकशे पन्नास आणि बुलढाणा येथे आठ हजार शंभर रुपये भाव भेटला. धन्यवाद.